नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती चोवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे चाळीस, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली होती दोन हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती भोकर, आवक आलेली होती पंधरा क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे एकसष्ट रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे ऐंशी. त्यानंतर बाजार समिती मुरुम तूर गज्जर, आवक आलेली होती त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे शहाण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती सोलापूर तूर लाल, आवक तीन क्विंटल फक्त, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार पाचशे. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर तूर लाल, आवक आलेली होती दोन हजार पाचशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे बारा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, आवक आलेली होती बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जळगाव, आवक आलेली होती या ठिकाणी चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली तूर लाल, आवक एकशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर तूर लाल, आवक आलेली होती तीन हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव सात हजार एकशे एक्केचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परतूर तूर लाल, आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे. त्यानंतर गंगाखेड तूर लाल, आवक सतरा क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार. त्यानंतर मेहकर तूर लाल, आवक दोनशे पन्नास क्विंटल तुरीची, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार दोनशे आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव मेहकर या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वरुड, तूर लाल आवक आलेली होती छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार बावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू, तूर लाल आवक आलेली होती चारशे बासष्ट क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा सात हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार एकशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेनगाव, तूर लाल आवक आलेली आवक आलेली होती सत्तावन्न क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे काटोल, जिल्हा नागपूर. तूर लोकल आवक आलेली होती सहाशे वीस क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे. त्यानंतर बाजार समिती दुधनी, तूर लाल आवक चारशे क्विंटल लाल तुरीची, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे तेहतीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बीड, कमीत कमी दर तूर पांढरी सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर शेवगाव, तूर पांढरी आवक आलेली होती एकशे अठरा क्विंटल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गंगापूर, तूर पांढरी आवक आलेली होती पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, तूर पांढरी आवक आलेली होती बारा क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाथरी, तूर पांढरी आवक एक क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा, तूर पांढरी कमीत कमी दर पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तुरीच्या बाजारभावात शंभर ते दीडशे रुपयांची घट बघायला मिळालेली असून मित्रांनो बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीची आवक कमी कमी जर होत गेली तर पुढच्या दोन महिन्यात तुरीचे बाजारभाव वाढण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.